दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुझी ओळख दे ना.
माझं नाव योगेश भागवत, योगेश नंदा भागवत, राहणार आपटेवाडी शिरगाव. मी दहिलीला असतो दादाकडं.
आज ना आपल्या रैनाचा आणि बाजीचा गुलाल झाले. गुलालाची एक त्यांना आता आवड झालेली आहे. बिंजोरच्या क्षेत्रामध्ये बाजी आणि रैना या गाडीचा आता खूप बोलबाला आहे. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजच्या गुलालाबद्दल काय नाही, प्रत्येक शर्तीला येतो तर आम्हाला ते नाराज नाही करत, ते आनंदित ठेवतात आम्हाला. प्रत्येक शर्तीला गुलाल हे घेऊनच जातात घरी.
आज शेट नाही, पण कुठं ना कुठं तुम्ही सांभाळून सर्व काही आज गुलाल घेतलाय.
आम्ही आमचं काय नाही, म्हणजे एकनाथ नाना झाला, राकेश गवली, नितीन गवली हे सगळे नियोजन करतात. सगळे करून मग आम्ही येतो. आज दादा धडा बाहेर गेलाय तर हेच नियोजन त्यांनी करून त्यांनीच आणलेले पहिले. राकेश झाला, राकेदा झाला, नितीन दा, आतिश दा, आमची सगळं गवली ग्रुप तो पण असतो नियोजनामध्ये.
आजच्या नियोजनाविषयी सांग ना, आज कसं नियोजन झालं?
नियोजन म्हणजे आम्ही नाही करत, आम्ही बारीक आहेत. नियोजन उत्तमदा, परत नितीनदा झाला, राक्यादा, एकनाथ नाना ती नियोजन करतात. पिंट्या गवली.
आज गाडी कोणासोबत झाली आपली?
तो काहीतरी नाव होता, काहीतरी आल्मम काहीतरी नाव होता त्यांचा. ते आपलं नाव आपलं नाव बिंजोडलं होतं, त्यांनी येऊन आपल्यावर गाडी फिरवली.
प्रत्येक मैदानामध्ये ना दादांचं नाव बिंजोरलाच असतो आणि कुठं ना कुठं ती गाडी पण होतं आणि आपली गाडी गुलालातच राहतो नेहमी.
हो, आमचा प्रत्येक अड्ड्यात नाव बिंजोडलाच असतो. कुमारी कार्तिकी प्रकाश शेठ गवळी, दहिली बदलापूर हेच नाव असतं आमच्या बिंजोडला.
रैना आणि बाजी खूप बिंजोर गाजवतात, तर कसं वाटतंय सर्व काही बघून?
आनंद वाटतो. आज आमची वासरं एवढी पळून मोठे ओपनच्या गाड्या टाकतात, खूप आनंद वाटतो.
नक्कीच आदत, आता दोन्ही आदत आहेत ना?
यो आदत आहे, तो पण आदत आहे, दोन्ही आदत आहे.
तो पण आदत आहे. गवली या दावणीला ही आली वासरं, त्यावेळेला एक विश्वास होता का इतकी याचं नाव करतील म्हणून?
नाही, दादाला आणि म्हणजे आमच्या गवली ग्रुपला इच्छा होती, म्हणजे वाटत होता ह्यो वासरू ह्यो वासरू आम्हाला एक नंबरामध्ये नेईल अशी दादाला हे होती.
रैनाचं नाव पण नेहमी बॅनरवर सुद्धा पडतो.
हो हो, ओपनलाच असतो.
हो.
कधी स्वतःची बायला असेल तसं बॅनर असतो, ओपनलाच असतो.
कुठं ना कुठं एक आधारस्तंभ म्हणून यांच्या पाठीशी कुठल्या बैलाचं नाव सांगाल तुम्ही?
आदरस्तंभ, यांचा आदरस्तंभ म्हणायला गेलं तर आमचा सप्त हिंदकेसरी भारत तोच.
भारतच्या पावलोपावली आता मुंबईमध्ये नाव करतात. येणाऱ्या भविष्यामध्ये नक्कीच मला तर वाटतं खूप मोठं नाव, जसं मुंबई बिंजोरमध्ये करतात, जसं भारतने आपल्या 3 फेऱ्यामध्ये घाट गाजवलाय, तसं मला वाटतं रैना आणि बाजी ही जोडी पण आपल्याला दिसते.
नक्कीच करतील, नक्कीच नक्कीच करतील. आहे त्यांच्या अपेक्षा खूप आहेत आणि ते आमचं नाव करतील म्हणजे करतील.
सांग ना थोडीशी मेहनत कशी काय कोण घेते यांच्याविषयी?
मेहनत काय करायला आमचा भाऊ आहे गणेश मुकणे म्हणून, मी असतो, तो असतो, सगळे असतात. तो सगळं बैलांचं बघतो, मी पण बघतो. आम्ही सगळी पोरं आम्ही आमच्या बैलांचं बघतो. म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सगळं करतात. गणे आमचा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत बैलांकडे पण असतो.
रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही जरी नसलो तरी सगळ्या बैलांचा सगळा तोच करतो गणेश.
नक्कीच. त्या दिवशी भारतचा पण आपल्या तिथं गुलालात नंबर निघलाय, म्हणजे तिसरा का चौथा नंबर झालाय, दुसरा दुसरा नंबर झालाय.
दुसरा झाला.
तर भरपूर दिवसानंतर भारतने पण आपल्या कमबॅक केला कुठं ना कुठं.
हो, त्याच्यात थोडी आजार होता, आता तो क्लिअर होत आलाय, आता हळूहळू येईल एक एक नंबरामध्ये.
आता कोरेगावचं मैदान झाला ना, मी स्वतः तिथं होतो. भारत ज्या वेळेला मैदानात निघाला ना, प्रेक्षकांची एक आतुरता म्हणजे बघण्यासाठी त्याला म्हणजे एक गर्दी लोटली होती की चला भारत आलाय आपला. आणि तिथं आपल्या गटात गाडीने मार खाला, पण जे प्रेक्षकांचा प्रेम आहे ना, तो मार खाल्यानंतर सुद्धा किंवा गुलालात राहिल्यानंतर तेवढाच आहे, कमी नाही होत.
भारतवर प्रेम जास्त आहे. भारत हारला तरी त्याच्या मागे जेवढी गटाला गाड्या झुपतात, म्हणजे जी गटाला गाडी झुपल्यावर ती जेवढी पब्लिक त्याच्या मागे येते ती हारल्यानंतर पण येते, एवढी बैला प्रेम करणारी फॅन फॉलोईंग आहे त्याची.
आता भारत आपला घाटावरच आहे ना.
घाटावर येते किरण आप्पा शाळगावकर.
मुंबईला कधी भारत आपला दिसेल मग?
ते आता माहित नाही आता, कारण काय पावसाळा पण सुरू झाला, आता तिकडे पण मैदान होतील, तिकडेच आता असेल तो.
मग आपले आता पावसाला सुरू होतोय तर ही जोडी पण घाटावर जाईल असं वाटतं.
नाही, ही जोडी नाही पाठवणार, कारण ही घरीच, कारण या आमची लाडकी जोडी, तिला नाही आम्ही पाठवत, इथे घरीच राहिली.
ही म्हणजे मुंबईचीच बिंजोर गाजवण्यासाठी ही जोडी आहे,
म्हणजे मी म्हणजे आमचे आहेत आमचे आदर्शस्तंभ, जसे तुम्ही बोलले या बैलांचा आदर्शस्तंभ, तसं आमचा प्रकाश शेठ गवली पण आहे, ते सगळे त्यांचं बघतात. नाना बोलतो बैल मुंबई घाटाला न्यायची नाही, इथेच ठेवायची, जो तो बोलेल त्याची ती अंतिम रेस असं आहे त्यांचं.
इथंच ठेवायची. रैना कुठं ना कुठं भारत सारखा दिसतो.
सेम त्याच्या हरकत दिसतो.
काय सांगाल मग, आज गुलाल झालाय, सर्व मुलं दादा नाही तरी पण सर्व तुम्ही आल्यात पाठिंबा म्हणून, आज सर्व एकत्र येऊन गुलाल घेतात तुम्ही दादा नसल्यानंतर, जोडीवर विश्वास आहे त्या.
हो नक्कीच, कारण आम्हाला माहिती आहे एकदा आम्ही उजवीला नाव दिला तर आमची बैल हार मानून घेतल्याची नाही, कारण ती उजव्या खांदी कोणी पण असो, आमची जोडी जी आम्ही नाही बोलत, जी पब्लिक बोलते ती त्यांना तुम्ही विचारा का एकदा उजव्या रस्त्यात ही गाडी लागली तर सगळी पब्लिक बोलते का आज रैना गाडी घेऊन गेला, रैना आणि बाजी घेऊन गेले गुलाल.
नक्कीच. सुट्टीला कोण होतं मग आज?
याला सुट्टीला होता आपला म्हणजे आमच्या घरातलाच राकेश गवली, आणि त्याला होता आशिफ अशरफ शेख, परत बाल्यामामा असतो, केशवदा असतो, सगळे असतात.
ना आपल्या गाडीवर आज ड्रायव्हर कोण होता विशेष म्हणजे?
आपला आमचा कुणाल ड्रायव्हर आंबेशिवचा कुणाल ड्रायव्हर असतो, परत कधी आला तर तो ज्ञानी मामा असतो, परत तो समीर पाटील खालापूरचा तो पण असतो, उमेश पण असतो खालापूरचा, सगळे असतात.
कुणाल ड्रायव्हर ना ज्या पण गाडीवर बसतो मला तर वाटतं गाडी गुलालातच राहते त्याची.
हो, तो चांगला ड्रायव्हर आहे, चांगला गाडी हाकलतो. आमचा नाग्या पण आहे, परत किसना आहे, त्याच्या गाडीत तोच असतो.
नक्की.
चालेल चालेल. तर मित्रांनो बघा, खूप चांगली रैना आणि बाजी ही गाडी मुंबईला आदत आदत मध्ये लागलेली आहे. घरच्या गाडीचा उत्तम शेठ गवली यांचा नाव असतो. आपला सप्त हिंदकेसरी भारत त्याच्या पावलोपावली आज ही दोन बैल आपल्या मुंबईमध्ये नाव करतात. येणाऱ्या भविष्यामध्ये नक्कीच तीन फेऱ्यामध्ये पण आपल्याला ही गाडी दिसेल. आणि जसं मुंबईमध्ये या गाडीचा बोलबाला आहे, असाच आपण आपल्या चॅनल करून शुभेच्छा असतील तुम्हाला. आपली गाडी नेहमी गुलालात असो.
नक्की, thank you दादा.